नमस्कार मंडळी, मी सौ Shreyasi Karve. Sant mumtabai भाग 3. आपण या ऑडिओमधनं संत मुक्ताबाईंसंदर्भातली काही माहिती बघतो आहोत, त्याचा हा तिसरा भाग. आपण काल पाहिलं की आपल्या आध्यात्मिक क्षेत्रामधल्या खूप मोठ्या प्रगतीने, खूप मोठ्या अधिकारामुळे मुक्ताबाईने साधुसंतांच्या दृष्टीने ती मुक्ताची Muktabai बनली. अशी ही वयाने एवढीशी पण ज्ञानाने फार मोठ्या अधिकाराची असलेली कुमुक्ता विठ्ठल कुलकर्णी या नावाची केवळ 17.5 वर्षांची मुलगी तापी तीरावरील माणेगाव येथे वाऱ्या वादळामध्ये आणि विजेच्या कल्लोळामध्ये ही नाहीशी झाली. विजेसारखी झटकन नाहीशी झाली. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, Muktabai या चारही भावंडांचे निर्वाणकाल अगदी जवळजवळ आहेत. केवळ 7 महिन्यांच्या अल्प कालावधीमध्ये ही चारही भावंडं उमलत्या वयामध्ये जगाचा निरोप घेऊन गेली. मन निवृत्तीच्या दिशेने वळले की ज्ञानाचा म्हणजे आत्मज्ञानाचा मार्ग दिसू लागतो आणि त्या ज्ञानाचा मार्ग म्हणजे सोपान चढून गेल्यानंतरसुद्धा शाश्वत मुक्तीची अशी प्राप्ती होते. या चारही भावंडांच्या नावामध्ये आपल्याला अशा गूढ अर्थाच्या छटा दिसतात. ही Muktai म्हणजे मूर्तिमंत वीज, दाहकता नसलेली वीज होती. विजेसारखी डोळे दिपवणारी, लखलखणारी आणि क्षणार्धामध्ये चमकून जाणारी, पण चंद्रासारखी शीतल, दाहकतेचा लवलेशसुद्धा तिच्यामध्ये नसलेली. तिच्या मोठ्या भावाने म्हणजे ज्ञानदेवाने मार्तंड जे तापहीन, तापहीन असे सज्जनांचं वर्णन केलेलं आहे. तापहीन मार्तंड म्हणजे उष्णतेचे चटके न देणारे असे सूर्य, अशी कल्पना केली आहे. तशीच ही Muktai म्हणजे सुद्धा विद्युल्लता दाहकते विण असं म्हणता येईल, असं आदरणीय जयंत साळगावकरांनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे. कार्तिक वद्य त्रयोदशीला ज्ञानदेवांनी संजीवन समाधी घेतली आणि उरलेली ही तिन्ही भावंडं निराधार झाली, सैरभैर झाली. प्रत्यक्ष पांडुरंगाने त्यांचं सांत्वन केलं. ज्ञानी माणसाला मरण नसतं हे प्रत्यक्ष देवाने त्यांना परोपरीने समजावून सांगितल्यावर त्या तिघांनी एकमेकांना कसंबसं सावरलं. पण हे सावरणं हे तेवढ्यापुरतंच होतं, कारण त्यानंतर केवळ 7 महिन्यांच्या कालावधीमध्ये एकामागून एक अशी ही तीनही भावंडं, या तिन्ही भावंडांनी नश्वर जगाचा निरोप घेतला.
आणि ती अनंतामध्ये विलीन झाली. सोपानदेवांनी समाधी घेतल्यानंतर नामदेवांच्या सांगण्यावरून सर्व मंडळी नेवासे येथे Dyaneshwari च्या जन्मस्थळी गेली. त्यानंतर आपेगावी गेली. Muktai ही खूपच हळवी झाली होती. जेवण खाणंही तिला गोड लागत नव्हतं. निवृत्तीनाथांनी Muktai ला विचारलं की बाई गो, तुझ्या मनात आहे तरी काय, कुठे जाणार आहेस? असा प्रश्न केल्यानंतर निवृत्तीनाथांना तिने सांगितलं की आम्ही इथे कधी आलोच नव्हतो तर जाणार कुठे, असा प्रतिप्रश्न तिने निवृत्तीनाथांना केला आणि लगेचच घनघोर वादळ सुरू झालं. विजा कडाडू लागल्या. कडाडली वीज निरंजनी जेव्हा, Muktabai तेव्हा गुप्त झाले. वैकुंठी लक्ष घंटा वाजती एक घाई, झाली Muktabai स्वरूपाकार, असं नामदेवांनी म्हटलं आहे. अशी ही Muktabai विजेसारखी चमकून विजेच्या कल्लोळामध्ये एकाएकी नाहीशी झाली.